हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आता मालती रडत असते. इंद्रजीत बळच तिला खोलीच्या बाहेर आणतो. तर राणी व सगळेजण तिथे जमलेले असतात. या पोरीमुळेच माझ्या चिकूचा जीव गेला आहे. इंद्रा, मला हिचा चेहराही पाहायचा नाहीये, म्हणून मी माझ्या खोलीच्या बाहेर येत नाहीये. मला ही माझ्या डोळ्यासमोर सतत दिसत आहे. या पोरीने माझ्या चिकूला गिळलंय. ना जाणे अजून काय काय करेल ही पोरगी. इंद्रा, तुला आता तरी समजतंय ना की मी माझ्या खोलीच्या बाहेर का येत नाहीये? मला ही पोरगी माझ्या डोळ्यासमोर नकोय. तर आता बुवा इकडे रडत असतात. तर आबा आता बुवांना म्हणतात, बुवा तुम्ही या हिचं काही मनावरती घेऊ नका, ही आता त्या समजवण्याच्या मनस्थितीत नाहीये. बुवा म्हणतात, हो मलाही समजतंय, त्यांच्या पोटचा गोळा गेलाय, कोण दुःखात नसेल. आप आपल्या पोटचा गोळा गेल्यावरती मनस्थिती तरी ठिकाण्यावर राहील का? बुवा बोलतात, मला काहीच वेगळं वाटत नाहीये. तर आता मालती म्हणते, राणी मालतीला म्हणते, ओ मॅडम. तर आता मालती राणीला पुढं बोलायच्या आधीच मालती म्हणते, गप्प बस तू, अजिबात एक शब्दही बोलू नको. व मालती तिथून निघून आपल्या खोलीमध्ये जाते. आता बुवा आबांना म्हणतात की मी फक्त इथं डब्बा द्यायला आलो होतो, जेवण करून घ्या, हा डब्बा घ्या. आता राणीला बुवा काही समजून सांगतात, राणी हे तुझं सासर आहे आणि तू आता मॅडमला सांभाळून घ्यायला पाहिजे. त्या आता खूपच त्यांच्या पोटचा गोळा गेलेला आहे, त्यामुळे त्यांची मनस्थिती ठिकाण्यावर नाही आहे. त्या आत्ता जे काही बोलल्या आहेत ते त्यांच्या नंतर ध्यानातही राहणार नाही. तर असं बुवा राणीला समजावून सांगत असतात. राणी बुवांना हो म्हणते, मी ऐकते त्यांचं. बुवा राणीला शांत बसायला सांगतात व तिथून निघून जातात. आता सगळेजण आपापले कामाला लागतात. तर आबा आता डोक्यामध्ये विचार करत असतात. आबांना विचारात पाहून इंद्रा म्हणतो, आबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सगळं बघतो काय आहे ते. तर आता इंद्राही त्याच्या खोलीमध्ये निघून जातो. तर राणी तिच्या रूममध्ये खूपच रडत असते. तर ती बेडला खाली डोकं देऊन बसलेली असते. तेवढ्यात इंद्रा तिथे येतो आणि राणीला म्हणतो, राणी आधी उठ बरं, काय करत आहेस तू हे? रडू नको, शांत हो. आणि राणीला उचलून तो बेडवरती ठेवतो आणि समोरील खुर्ची घेऊन तो त्या खुर्चीवरती बसतो व राणीला समजावू लागतो. इंद्रा म्हणतो, मला समजतंय राणी, तुला आईच्या बोलण्याचं खूपच वाईट वाटतंय. कोण बरं एखाद्या व्यक्तीचा मृत्यूचा संशय आपल्यावरती ओढून घेईल, असं रा इंद्रा राणीला म्हणत असतो. राणी म्हणते, नाही इंद्रा सर, मला आईंचं काहीच वाईट वाटलं नाहीये. ते जे काही बोलत आहेत ते बरोबर बोलत आहेत. इंद्रा व राणीमध्ये आता राणीला वाद घालायचा नसतो, त्यामुळे ती नाही नाहीच म्हणते. मला आईनी बोललेलं काहीच वाटलं नाही असं म्हणत असते. नाही सर, असं नाही, मी चिकूला मल्हारला भेटायला पाठवलं होतं. ती कितीही नाही म्हणत होती तरी मीच तिला पाठवलं होतं आणि त्यात हा ॲक्सिडेंट होऊन बसला. राणी आता चिकूचा ॲक्सिडेंटचा संशय तिच्यावरच ओढून घेते. राणी, तू आधी शांत हो बरं. आपण चिकूचे आत्तापर्यंत सर्व हट्ट पूर्ण केले आणि आता हा हट्ट तिला का वाटेल की पूर्ण करणार नाहीत म्हणून? आपण तर पूर्ण करणारच. तू तुझा काम केलं, आपण तिचा हट्ट पुरवण्याचं काम केलं, तर हे मध्ये असं होईल कोणाला माहीत होतं? तू आधी शांत हो. पण आता आईंनी माझ्यावरती चिकूचा जाण्याचा कलंक लावलेलाच आहे. तर मी आता चिकू मला सॉरी, मला माफ कर गं, मी तुझ्यासोबत असं वागायला नको होतं. आता राणी स्वतःच हे बोलत असते. राणी तर खूपच रडत असते. इंद्रा, राणी शांत हो बरं आधी. हे डब्बा वगैरे काहीच नाही, ते फक्त एक कारण होतं, ते ह्या ॲक्सिडेंटचं कारण बनलं. तू आधी शांत हो. आता चिकूच्या जाण्यानं आधीच खूप त्रास होतोय मला, आता तूही शांत बस बरं, असं इंद्रा राणीला म्हणत असतो. आता इंद्रा राणीला बोलतो की माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे राणी, तू असं कधीच करणार नाही. तर राणी हो बोलते, हो सर, आता मी शांत बसते.
तर आता इकडे इंद्रा, राणे तू स्वतःला मनस्ताप करून घेऊ नको, शांत हो. तर आता इकडे आबा म्हणत असतात की आतापर्यंत मला वेळ नव्हता आणि आता मला वेळ आहे, तर माझ्या चिकूला देवापासून देवाने माझ्यापासून दूर केलं. काय चाललंय हे मला काहीच समजत नाहीये. आबा आता देवावरतीच तक्रारी करू लागतात. तर तेवढ्यात तिथे राणी येते व आबा स्वतःला शांत करतात. रा आबा बोलतात, राणी बाळा इकडे ये, तुला मालती जे काही बोलली त्याचा खूप राग आला असेल, बाळा शांत हो, तिचा राग मनावरती घेऊ नको. राणी म्हणते, नाही आबा, मला आईंचा राग आलेला नाहीये. राणी म्हणते, आबा मला तुम्हाला एक सांगायचं आहे. आबा म्हणतात, हो बाळा सांग. राणी जे काही माहिती असतं राणीला ते आबांना सांगून टाकते. तर आबा राणीला बोलतात, मला माहिती आहे राणी, तुला हे सगळं वाटतंय ना, तर या चौकशी कर व चांगला छडा लाव ह्या केसचा. मला माहिती आहे राणी, तूच आता या केसमध्ये यशस्वी ठरणार आहे. राणी आता निघून जाते व आबा राणीला म्हणतात, थांब राणी, हे आपल्यामध्ये दोघांमध्येच राहू दे. या तू जे काही करत आहे ते आपल्या दोघांपासून कोणालाच माहिती झालं नाही पाहिजे, असं आबा राणीला म्हणतात. आणि आबा आता इकडे मालतीकडे येतात. मालतीला म्हणतात, मालती तू जे काही राणीला बोलत आहे ना ते खूपच वाईट बोलत आहेस. मला माहिती आहे आपल्या पोटचा गोळा गेलाय, त्यामुळे तुझी मनस्थिती ठेप्यावरती नाही आहे, म्हणून तू हे सगळं बोलत आहे. मालती मात्र चिडून आबांनाच उलट बोलते, तुमच्या पोटचा गोळा गेलाय व तुम्ही त्या राणीचाच विचार करत आहात, तुम्हाला काय वाटतंय की नाही? तर आबा बोलतात, तुम्ही जे राणीला बोलत आहात ना ते मला अजिबातच सहन होत नाहीये. तर मालती म्हणते, आता तुमचं ते राणी पुराण बंद करा आणि मला थोड्या वेळ एकटं सोडा. तर आता आबाही तिथून निघून जातात. तर आता विक्रांत व उर्मिला खूपच खुश असतात, कारण त्यांचा डाव पलटलेला असतो आणि तोही राणीवरती. तर विक्रांत राणीला म्हणतो, सॉरी विक्रांत उर्मिलाला म्हणतो की तू काहीही झालं ना तरी घरामध्ये लक्ष ठेव, कारण मी आता फॅक्टरीमध्ये जात आहे आणि दिवसभर घरात तूच आहेस, तर सर्वांवरती लक्ष ठेव आणि ते ढब भाजीचं जे प्रकरण आहे ना ते कसं मिटेल याचा प्रयत्न कर. आता विक्रांत व उर्मिला खूपच खुश असतात.
विक्रांत उर्मिलाला म्हणतो, जोपर्यंत इंद्रा तिकडे फॅक्टरीमध्ये येत नाही ना तोपर्यंत मी काहीतरी घोळ करतो व आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे पैसे घेतो. तर आता इकडे राणी इंद्राला बोलत असते की सर तुम्ही शांत बसू नका. मला माहिती आहे चिकूचं जाण्याचं कारण तुम्हाला खूप शांत बसवत आहे, पण सर तुम्ही रडा पडा चिडा पण असे शांत बसू नका. तर आता राणी राणीला एक आयडिया सुचते. तर ती इंद्राच्या हातामध्ये एक डायरी देते व पेन देते व बोलते की यामध्ये तुम्हाला जे काही वाटत आहे ना ते लिहा. तर इंद्रा खूपच मोठं लेटर लिहितो व बोलतो, दे चिकूला आता. इंद्राचं मन खूपच वेडावून गेलेलं असतं व तो जे काही डायरीमध्ये लिहितो त्यामुळे त्याचं मन शांत होतं व त्याच्या मनात जे काही आहे ते त्या डायरीमध्ये उतरतं आणि राणीला म्हणतो, thank you so much Rani. तर आता इंद्रा फ्रेश होऊन फॅक्टरीमध्ये जातो. तर यापुढे काय घडेल मित्रांनो, काय वाटत आहे तुम्हाला हे कमेंट करून सांगा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.